बदलापूर महापालिका निवडणुकीचा गल्लीपासून सोशल मीडियापर्यंत उत्साह आता कमालीचा वाढला आहे. मतदानाच्या तारखा जाहीर होताच स्थानिक समाजमाध्यमांवरून एकाच प्रश्नाची चर्चा जोर धरू लागली आहे. यावेळी बदलापूरकरांची पसंती कोणाला? बदलापूर अपडेट्स या स्थानिक डिजिटल प्लॅटफॉर्मने केलेल्या महामेगा सर्वेतून एक स्पष्ट कल समोर आला आहे. मतदारांचे विश्वासाची घडी पुन्हा एकदा शिवसेनेकडे झुकत असल्याचे या सर्वेत दिसते. गेल्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटला मिळालेला स्पष्ट बहुमत बदलापूरमध्ये एक मजबूत जनाधार निर्माण करून गेल्याचे सर्वे दाखवतो. हा जनाधार फक्त राजकीय स्लोगनवर नाही, तर प्रत्यक्ष कामावर उभा राहिला असल्याचा दावा शिवसैनिक करीत आहेत. शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वशैलीला या समीकरणात महत्त्वाचे स्थान मिळते. करून दाखवण्याची क्षमता, स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांशी थेट संपर्क आणि मनपातील प्रशासनिक निर्णायकता या तीन गोष्टींनी लोकांचा विश्वास त्यांच्याकडे ओढला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अनेक विभागांत केलेल्या कामांची चर्चा नागरिकांतून होताना दिसते. सौ शीतल राऊत यांची अलीकडील बिनविरोध निवड हा फक्त राजकीय विजय नाही, तर संघटन शतकी आणि स्थानिक प्रभावाचा पुरावा असल्याचे पक्षातील मोठे नेते म्हणतात. हीच नांदी पुढील लढाईत शिवसेनेला धार देऊ शकते, असे तज्ज्ञांचे मत आहे. दुसऱ्या बाजूला भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट युतीकडून नेतृत्वाचा आवाज ऐकू येत असला तरी जमिनीवरील प्रत्यक्ष परिस्थिती वेगळीच आहे. स्थानिक स्तरावरील असमतोल, अंतर्गत भांडणे आणि संघटनात्मक विसंवाद या गोष्टींनी भाजपची पकड कमकुवत झाल्याचे सर्वेतून दिसते. आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वावर कार्यकर्त्यांची नाराजी आणि स्थानिक पातळीवरील संवादाचा अभाव हे दोन मुद्दे स्पष्टपणे अधोरेखित झाले आहेत. कार्यकर्ते तुटले की पक्षाचा पाया डळमळतो आणि बदलापूरसारख्या वाढत्या शहरात हा डळमळलेपणा पुढे मोठा फटका देऊ शकतो. सर्वेनुसार कथोरे यांच्या प्रतिमेतील ओहोटी हा भाजपासाठी निर्णायक ठरू शकणारा घटक आहे. निवडणुकीत प्रचार, विश्वास आणि कार्यकर्त्यांची साथ या तीन गोष्टी पक्षाला मजबूत करतात. त्यापैकी भाजपकडे सध्या शेवटचा आधार कमकुवत झाल्याचेही सूचित होते. मतदान दोन डिसेंबरला आणि निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार असल्याने शहरातील वातावरण तापू लागले आहे. सोशल मीडियावर सर्वेचे आकडे, नेत्यांचे पोस्टर, पक्षीय टोले यातून निवडणुकीची धग स्पष्ट जाणवते. तरीही लक्षात ठेवावे की सर्वे हा केवळ लोकभावनेचा आरसा असतो, पण खरा निर्णय मतदार पेटीतूनच बाहेर पडतो. अनेक वेळा सर्वे एक सांगतात, पण निकाल वेगळ्या दिशेने जातो. हे अनुभव महाराष्ट्रातील राजकारणाने पुन्हा पुन्हा दिले आहेत. मतदारांचे अंतिम मत हे काम, नेतृत्व, विश्वास आणि अनुभवाच्या मिश्रणावर आधारित असते. सोशल मीडिया, मोर्चे, पोस्टर यांची चमक वेगळी, पण गल्लीतल्या समस्यांची भाषा वेगळी. बदलापूरकरांनी नेहमीच कामाला प्राधान्य दिले आहे. पाणी, रस्ते, शाळा, सांडपाणी व्यवस्थापन, वाहतूक ही प्रत्यक्ष समस्या निवडणुकीच्या निकालावर परिणाम घडवतात. या निवडणुकीतील मोठा प्रश्न असा आहे की शिवसेना आपला जनाधार कायम ठेवते का, की विरोधक आपले मतभेद बाजूला ठेवून पुन्हा एकत्र येतात. या दोन ध्रुवांमध्ये निर्णय कोणत्याही क्षणी पलटी मारू शकतो आणि हीच लोकशाहीची खरी मजा आहे. आधीचा विश्वास पुढेही टिकतो का, की मतदारांनी नवा प्रयोग करायचा आहे, याचा निकालच फैसला देईल. शेवटी मतदारांनी विवेकाने मतदान करणे महत्त्वाचे. सोशल मीडिया हे मतप्रवाहाचे एक साधन असू शकते, पण प्रत्यक्ष मतदान हा बदलापूरच्या भवितव्याचा पायाच आहे.